मित्र हो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन नाशिकमध्ये साजरा करण्यात आला आणि त्याच दरम्यान मुंबईमध्ये Uddhav thackeray हे अंधेरी, जोगेश्वरी, पार्ले, गोरेगाव या भागांमधल्या शाखांचा दौरा करत होते. raj thackeray जेव्हा आपला अठरावा वर्धापन दिन साजरा करत होते त्यावेळेला ते आपल्या बरोबर असलेल्या निष्ठावंत मनसैनिकांची किंवा महाराष्ट्र सैनिकांची ऊर्जा शक्ती एकत्र करून येणाऱ्या भविष्यासाठी सज्ज होत होते. Uddhav ठाकरेही तसं करत होते. याच प्रयत्नात असताना Uddhav thackeray यांचं शनिवारी ravindra waiker यांनी स्वागत केलं. जोगेश्वरीमध्ये तो कार्यक्रम पार पडला आणि त्यानंतर रविवारी संध्याकाळी वायकर Uddhav ठाकरेंना जय महाराष्ट्र करत eknath shinde यांच्या तंबूत सहभागी झाले आणि अचानक Uddhav ठाकरेंची भाषा बदलली. एका बाजूला raj thackeray एक वेगळी भाषा आपल्या सहकाऱ्यांबरोबर बोलतायत, दुसऱ्या बाजूला Uddhav thackeray एका वेगळ्याच भाषेची कास धरतायत. हे जे ठाकरे बंधू आहेत हे वेगवेगळ्या पद्धतीने आपले रंग दाखवतायत, रंग बदलतायत. असंच या गेल्या काही तासांमध्ये आपल्याला बघायला मिळालं. ठाकरे असं का वागतायत या प्रश्नाने जी काही मुंबईत मराठी माणसं शिल्लक आहेत ती अस्वस्थ झाली नाहीत तरच नवल. याचवर प्रकाश टाकणारा हा आपला व्हिडिओ आहे आणि तो आपण शेवटपर्यंत पाहावा ही माझी आपल्याला विनंती आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपल्याला हवं हवंसं वाटणारं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, ठाकरे म्हटलं की मराठी, ठाकरे म्हटलं की भूमिपुत्रांचा आवाज, ठाकरे म्हटलं की आपल्याला आपलं वाटेल असं हे आडनाव होतं. अर्थात ते काही काळापर्यंत होतं, पण आत्ता बाळासाहेब ठाकरेंची ही जी दुसरी पिढी आहे किंवा प्रबोधनकार ठाकरेंची जी तिसरी पिढी आहे ती मात्र आपले रंग आपल्या सोयीनुसार बदलते का असं वाटण्या इतपत परिस्थिती आहे. आणि मग साहजिकच जो माणूस गेली चाळीस पन्नास वर्ष मुंबईत आहे, इथे जन्मला, मराठी म्हणून जगला, वाढला, त्याला नेहमी प्रश्न असा पडतो, ठाकरे असं का वागतात? आता बघा, raj thackeray यांच्याबरोबर प्रवीण दरेकर हे त्यांचे एक सहकारी होते. प्रवीण दरेकर हे सहकार चळवळीमध्ये गेली अनेक वर्ष काम करतायत. मुंबई बँकेचे ते अध्यक्ष आहेत आणि मुंबई बँकेचं अध्यक्षपद हे फक्त पाच लोकांमध्येच विभागलं जातं.
मग तुम्ही गेल्या अनेक वर्षाचा इतिहास काढा, पाच ते सहा माणसं असतात, त्यांनाच फिरून फिरून संगीत खुर्चीसारखं ते अध्यक्षपद मिळतं. अशा रीतीनं ते प्रवीण दरेकरांकडे येत असतं, जात असतं, राहत असतं. या प्रवीण दरेकरांच्या बाबतीत मुंबई बँकेच्या घोटाळ्याबद्दल एक खूप मोठी तक्रार आणि वादंग उठला. raj thackeray त्यांना सांभाळू शकत नाहीत, वाचवू शकत नाहीत किंवा तुरुंगापासून दूर ठेवू शकत नाहीत, अशी ज्या वेळेला त्यांची खातरजमा झाली त्यावेळेला ते भाजपकडे गेले. devendra fadnavis आंनी त्यांना आपलंसं केलं आणि इतकं आपलंसं केलं की devendra fadnavis यांच्याबद्दलही अवतरण चिन्हामध्ये त्यांच्या पक्षात बोललं जाऊ लागलं. पण त्यानंतर raj thackeray यांनी कधीही प्रवीण दरेकर यांच्याबद्दल एकही चुकीचं विधान केलं नाही किंवा ते त्यांच्याबद्दल काही असंसदीय भाषेमध्ये बोलले नाहीत, जाहीर सभेमधून त्यांचा उल्लेख केला नाही आणि आपली जी काही आचारसंहिता आहे सभ्यतेची ती raj thackeray यांनी पाळली. तेच raj thackeray आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकांना सामोरे जातील. त्यांच्या पक्षाची ताकद किती आहे, त्यांच्या पक्षाचे महाराष्ट्र सैनिक किती शिल्लक राहिलेत, हे सगळे प्रश्न raj thackeray यांच्यासाठी अद्याप तरी फिजूल आहेत. कारण त्यांचा पक्ष म्हणजे raj thackeray, त्यांचे कार्यकर्ते म्हणजे raj thackeray, त्यांचा अजेंडा म्हणजे raj thackeray, हे आता स्वतः राज ठाकरेंनीच कबूल केलेलं आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये raj thackeray हे लोकसभा निवडणुका लढवणार आहेत आणि दक्षिण मुंबईतून बाळा नांदगावकर हे त्यांचे लोकसभेचे उमेदवार असणार आहेत. बाळा नांदगावकर हे अगदी कट्टर शिवसैनिक होते, त्यानंतर ते राज ठाकरेंबरोबर मैत्री खातर गेले आणि ते गेल्या अनेक वर्ष त्यांच्याबरोबर निष्ठेनं राहिलेत. त्याच बाळा नांदगावकर यांना दक्षिण मुंबईच्या लोकसभेची उमेदवारी मिळेल. आता Uddhav ठाकरेंचं बघा, Uddhav thackeray हे शाखा शाखांमधून फिरतायत. जेव्हा सत्ता होती त्यावेळेला त्यांनी शिवसैनिकांना वर्षाच्या आजूबाजूला येऊ दिलं नाही. वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यापासून एक किलोमीटर अंतरापर्यंतच कोणालाही सामान्य नागरिकांना अडवलं जायचं. त्याच Uddhav ठाकरेंना आता शाखा हव्या हव्याशा वाटायला लागलेल्या आहेत, शाखांमधले शिवसैनिक हवे हवेसे वाटायला लागलेत. याच प्रयत्नातून ते जोगेश्वरीमध्ये रवींद्र वायकरांच्या भागात पोहोचले होते. रवींद्र वायकरांनी त्यांचं स्वागत केलं होतं. त्या स्वागताचे त्यावेळेला rashmi ठाकरेही होत्या, कारण वायकरांकडे जायचं तर पती पत्नी ठाकरे असायलाच हवेत, तर ते वायकरांकडे जायचं म्हणून rashmi ठाकरेही सोबत होत्या. आणि याच सुनील प्रभू होते, milind narvekar होते, ही सगळी मंडळी जेव्हा तिथे गेली तेव्हा वायकरांनी त्यांचं स्वागत केलं होतं. आणि त्यावेळेला तिथेही काही टोमण्यांनी बोलायला स्वतः Uddhav thackeray चुकले नाहीत. पण तेच वायकर ज्या वेळेला रविवारी एकनाथ शिंदेकडे गेले त्यानंतर सगळा सूरच बदलला ठाकरेंचा. म्हणजे जो माणूस ठाकरेंबरोबर आहे तो पर्यंत तो चांगला, जर तो त्यांच्याकडून दुरावला तर मात्र मग तो कधीतरी खोपडेंचा वंशज होऊन जातो, कधीतरी तो आणखी गद्दार होऊन जातो, तो खोके बहादर, तो मिंदे होऊन जातो. असलं सगळं उद्धव ठाकरेंचं चालू असतं. आता उद्धव ठाकरेंनी काय केलं बघा, या ज्या भागामधून त्यांनी दौरा केला त्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघासाठी त्याने थेट गजानन कीर्तिकर या विद्यमान खासदारांच्या मुलाचा म्हणजे अमोल कीर्तिकरचा उमेदवारी म्हणून घोषणा करून टाकली. आणि अमोल कीर्तिकर याच्या या घोषणेला आक्षेप कोणी घेतलाय तर कधी काळी संजय निरुपम या उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत घनिष्ठ असलेल्या सहकार्याने आक्षेप घेतलेला आहे. ज्यावेळेला संजय निरुपम शिवसेनेत होते त्यावेळेला ते उद्धव ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जात होते. हिंदी भाषिक शिवसेनेचा ते दिल्लीतले आवाज होऊ पाहत होते. त्या संजय निरुपम यांनी उद्धव ठाकरे यांच्या या उमेदवारावर आक्षेप घेतलेला आहे आणि त्याने काय सांगितलंय की अमोल कीर्तिकर हे खिचडी घोटाळ्यातले आरोपी आहेत, त्यामध्ये त्या खिचडी घोटाळ्यामध्ये त्यांचं नाव आहे, त्यांच्या नावासाठी कशी मतं मागणार. पण ही उमेदवारी घोषित करताना उद्धव ठाकरेंनी ना काँग्रेसला विचारलं ना काय विचारलं, थेट त्यांनी गजानन कीर्तिकर यांच्या मुलालाच म्हणजे वडिलांना आणि मुलांना एकमेकासमोर आणायचा प्रयत्न केला. आता गजानन कीर्तिकरांना काही तिथून तिकीट मिळत नाहीये, त्यामुळे अमोल कीर्तिकर याच्यासमोर अमित साटम हा तरुण उमेदवार असेल. पण आता रान उठवायला कोणी सुरुवात केली आहे तर रान उठवायला स्वतः संजय निरुपम यांनी सुरुवात केलेली आहे. याचं कारण असं आहे की जे काही उद्धव ठाकरेंना करायचं होतं ते त्यांनी या महाविकास आघाडीच्या व्यासपीठावरून करायला हवं होतं किंवा तिथे त्यांनी मंथन करायला हवं होतं, पण ते न करता त्यांनी थेट अमोल कीर्तिकरची घोषणा केल्यामुळे निरुपम संतापलेले आहेत. त्यांनी ट्विटरवरून म्हणजे एक्सवरून आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, पक्षाच्या नेत्याकडे सांगितलेले आहेत, हे सगळं केलेलं आहे. पण उद्धव ठाकरे हे आता माघार घेणार का? आणि उद्धव ठाकरेंनी जर माघार घेतली, अमोल कीर्तिकरांची उमेदवारी बदलून दुसऱ्या उमेदवाराला दिली तर ते नेता म्हणून नैतिक पराभव असेल उद्धव ठाकरेंचा. आणि ज्या वेळेला एक एक वीट करून भिंत बांधण्याचा प्रयत्न करतायत उद्धव ठाकरे, त्यावेळेला थेट लोकसभेचाच त्यांचा उमेदवार जर बदलला गेला तर मात्र उद्धव ठाकरे यांची नाचक्की होऊ शकते. पण हीच जी काही गोष्ट आहे ही ठाकरे बंधूंना कधी कळणार असा प्रश्न मराठी माणसाला वाटतोय, विचारावासा वाटतोय. पण कोणत्याच प्रश्नाला धड उत्तर देणं हे काही ठाकरेंच्या कोणत्याच आचारसंहितेत किंवा कोणत्याच संहितेत बसत नाहीये. आणि त्यामुळे आज ज्या वेळेला raj thackeray हे भाजप बरोबर न जाता स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहेत, ते raj thackeray कोणाची मतं घेणार आहेत? ते स्वतः त्यांची मनसैनिकांची किंवा त्यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची तर मतं आहेतच, पण त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांना दुखावलेल्या आणि उद्धव ठाकरे यांनी दुखावलेल्या शिवसैनिकांची मतं घेणं हाच ठाकरेंचा अजेंडा असेल. भाजपलाही तेच अभिप्रेत आहे आणि भाजप ते राज ठाकरेंच्या एकूणच रणनीतीतून ते घडवून आणेल. एकनाथ शिंदेंनाही तेच हवंय आणि त्यामुळे जे काही खिंडार पडणार आहे ते उद्धव ठाकरेंना पडणार आहे. जमिनीवर जर आपण गेलो किंवा अगदी तळागाळापर्यंत जर गेलो तर जी सहानुभूती सांगितली जाते ती बाळासाहेब ठाकरेंना आहे, उद्धव ठाकरेंना नाही आहे. त्यामुळे नुकसान हे जरी बाळासाहेबांचं होणार नसलं तरी उद्धव ठाकरेंचं होणार आहे, इतकं मात्र स्पष्ट. आणि हे दोन्ही ठाकरे बंधू असं का वागतायत असाच विचार मुंबईतला मराठी माणूस करतोय. गेल्या अनेक वर्षात त्याला याचं उत्तर सापडलेलं नाही. आपल्याला सापडतंय का उत्तर? आणि जर आपल्याला उत्तर सापडलं असेल तर आपण जरूर आमच्या इनबॉक्समध्ये ते उत्तर आम्हाला लिहून पाठवा. आपलं उत्तर जर समजा संसदीय भाषेत असेल, संसदीय शब्दात असेल तर आपण त्यावरती जरूर दुसरा एक व्हिडिओ त्याला पूरक असा घेऊन येण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्र या आपल्या आवडत्या आणि लोकप्रिय होत चाललेल्या न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही टाईम महाराष्ट्राच्या या व्यासपीठावरून समाज माध्यमांशी जोडले गेलेले आहोत. इन्स्टावर आम्ही आहोत, यूट्यूबवर आहोत, फेसबुकवर आहोत आणि एक्सवर देखील आपण आहोत. तिथे कुठेही आपण आमच्याशी जोडले जाऊ शकता आणि आपला संवाद पुढे नेऊ शकता. आपण असाच प्रयत्न आमच्याबरोबर सकारात्मक पद्धतीने करत राहा आणि आपण जो प्रयत्न कराल त्याला आम्ही नक्की प्रतिसाद देऊ. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.